છત્રપતિ સંભાજી મહારાજ કી એક મરાઠા એક મરાઠા છત્રપતિ શિવાજી મહારાજ કી अरे या आपल्या सर्वांना माहिती आहे की अण्णा शिंदे नावाचा फितूर जो संजय आपला राजेंद्र राऊतांचा जो पिल्लावळ आहे राजेंद्र राऊतांचा कार्यकर्ता आहे दादांवरती एक स्टेटमेंट केलं किंवा दादांना त्यांनी जाब विचारला की म्हणून झोरंगे पाटील आमची शंका दूर करतील का पहिली गोष्ट मी सांगू इच्छितो की जरंगे पाटील हे पूर्ण समाजाच्या शंका ऑलरेडी त्यांनी दूर केलेल्या त्यामुळं ह्या पिल्लावळणी कोणत्या तरी त्यांच्या राजकीय फायद्यासाठी राजेंद्र राऊतांच्या राजकीय फायद्यासाठी असे स्टेटमेंट करून मराठा समाजाची डोकी बडकू नये कारण ही असल्या फितुरांमुळे आतापर्यंत जे समाजाचं नुकसान होत आहे ते नुकसान असल्या या फितुरांमुळेच झालेलं आहे राहिली गोष्ट राजेंद्र राऊतांची आज आम्ही त्यांचा गाडव बनून राजकारणातला गाढव आणि एखाद्या नेत्याचं गाढव किती असावं एखाद्यानं ते आम्ही आज त्याचा गाढव प्रतिमात्र पुतळा म्हणून आम्ही आज त्यांचा निषेध केलाय त्यांना जाळलंय आज आणि हे आम्हाला जर सत्यातर मध्ये उतरायचं असेल तर आम्ही त्यावेळेस देखील उतरू का कारण त्यांनी दादांना बोलताना एक त्यांनी परत बाईट दिली भाषा त्यांनी केली राजेंद्रा मी, मी खूप छोटा समर्थक आहे दादांचा पण त्यांना मी आज या धाराशिव सगळ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी ही कापाकापीची भाषा करू नये कारण आम्ही सर्वसामान्य दादांच्या नेतृत्वात दा आम्ही शांत संयमी आहोत शांत संयमीच आम्ही ही भूमिका घेणार आहोत पण इथून पुढे जर तू कापाकापीची भाषा करत असेल तर आम्हाला देखील तलवारी घेऊन उतरावं लागेल आणि इथून पुढं मी विनवणी करतो प्रत्येक आमदार प्रत्येक खासदार प्रत्येक लोकप्रतिनिधीला विनवणी करतो की कृपा करून मनोजदासांच्या विरोधात तुम्हाला जर त्यांच्या समर्थनार्थ उतरायचं नसेल तर विनवणी करतो की कि किमान त्यांच्या विरोधात तर तुम्ही कोणती भूमिका घेऊ नका आरक्षणाचा लढा हा कसा न्यायचा काय न्यायचा ओबीसीतून कसं घ्यायचं हे मनोजाचा रांगी पटलांना चांगलं माहिती आहे त्यांना ज्ञान शिकून एवढं सरकारमध्ये कोण अजून पैदा झाला नाही त्याच्यामुळे त्यांनी ज्ञान नये जी आमची लढा जी आमचं संयमी लढा चालू आहे शेवट शेवटपर्यंत आम्ही असं नेऊ आणि आमचं आरक्षण जे आहे ते ओबीसी मधूनच खेचून आणू आणि सगळ्यांना अजून एकदा माझी विनवणी आहे कळकळीची छत्रपतींच्या मी अजून एकदा विनवणी करतोय की तुम्ही कृपा करून कोणीही मनोजाबद्दल वाईट अपशब्द कृपया कोणत्याच आमदार खासदारांनी बोलू नये उत्तर देण्यात येईल आज काय केलं आज आम्ही अक्षरशः राजकारणातला गाडव त्याचा मात्र कुत्रा बनवून आम्ही त्याचा दहन केला आज राजेंद्र राऊत आमदार राजेंद्र राऊत बार्शीचे आमचा त्यांचा दुश्मनी आमच्या त्यांचा वैर कोणता नाही पण जो मनुष्य विरोध करल त्याचे हे आलं तिथून पुढे होतील हे त्यांनी लक्षात घ्यावं